तर मित्रांनो, sakri मार्केटला 26 जानेवारी निमित्त आज झेंडावंदनाचा कार्यक्रम आहे. खूप चांगलं मार्केट आहे मित्रांनो. या ठिकाणी सर्व कार्यक्रम आम्ही राबवत असतो. बघा, आपल्या भारतीय परंपरेला धरून चालणारा मार्केट आहे, सर्व कार्यक्रम राबवतात. आणि आज या ठिकाणी झेंडावंदनाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आपण इथे जमलेलो आहे. शुक्रवारच्या दिवशी झेंडावंदन असल्या कारणाने कमिटीला सुद्धा आज भरपूर काम आहेत. तर मित्रांनो, कमिटीच्या अध्यक्षांनी या ठिकाणी झेंडा फडकवला आहे. तर मित्रांनो, sakri मार्केटची पूर्ण मार्केट कमिटी आहे. बघा, महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचा आज क्रमांक आहे मित्रांनो sakri बाजाराचा आणि काहीच दिवसामध्ये त्याला आम्ही नंबर 1 वर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही जी कमिटी दिसते मित्रांनो, ही सर्वांना खूप सहकार्य करत असते. कमिटी बघा एकदा तुम्ही, खूप चांगली आणि सहकार्य करणारी कमिटी आहे. दादा ते अध्यक्षपदी या ठिकाणी आहेत.
सुरुवातीला प्रजासत्ताक दिनानिमित्त सगळ्या भारतीय नागरिकांना, सगळ्या बांधवांना sakri कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा.
या ठिकाणी आज झेंडावंदनाच्या निमित्ताने, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपण इथे एकत्रित जमलेलो आहोत. आता नुकतंच आपण मार्केट कमिटीच्या आवारामध्ये झेंडावंदन केलेलं आहे.
तर झेंडावंदन केलंय मित्रांनो आणि एक त्यांना मी रिक्वेस्ट केली की दादा ठीक आहे, कमिटीचा आम्हाला थोडासा वेळ द्या, कारण की मार्केट बद्दल आम्हाला थोडंसं जाणून घ्यायचंय. तर मला तुमचं नाव सांगा ना सुरुवातीला.
मी भानुदास गांगोडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती आहेत.
बरोबर.
माझ्यासोबत आमच्या कृषी उत्पन्न बाजार समिती साक्रीचे सभापती आदरणीय डॉक्टर बन्सीलालजी बाविस्कर हे चेअरमन आहेत आणि आमचे सर्व संचालक मंडळ 23 मे 2023 रोजी नवीन संचालक मंडळ आम्ही या पदावर विराजमान झालेलो आहोत.
हां, बरोबर. तर जे आपलं मार्केट आहे, शेळी, मेंढी, bokad असं आपलं या ठिकाणी मार्केट आहे. तर या मार्केटला आज किती वर्ष पूर्ण झालेत?
हे मार्केट 2/9/1963 रोजी sakri कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणून हे शासकीय मार्केट कमिटी स्थापन झालेली आहे आणि या मार्केटच्या उपशाखा पिंपळनेर आहे, निजामपूर आहे, दहिवेल आहे आणि मुख्य शाखा ही sakri आहे.
बरोबर. बरोबर.
आणि या ठिकाणी भुसार आणि कांदा या सगळ्या मोठ्या प्रमाणावर व्यवहार होत राहतो आणि मालाची खरेदी विक्री होत राहते.
तर बरोबर. ज्या वेळेला आपण sakri मार्केटची ओपनिंग केली होती त्यावेळेला sakri मार्केटमध्ये किती जनावर पहिल्या दिवशी विक्रीला होते?
sakri कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हे जे काही आता आपण महाराष्ट्रातला 2 नंबरचा bakri bazar आहे, हा 2009 साली साक्रीला सुरू झालेला आहे.
बरोबर.
याच्या आधी कासाऱ्या गावामध्ये तालुक्यातल्या बाजारपेठेच्या ठिकाणी हा बाजार भरत होतो आणि मग 2009 पासून sakri कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये हा दर शुक्रवारी bakri bazar होतो. आणि मला सांगायला आनंद वाटतो की महाराष्ट्रातला हा 2 नंबरचा bakri bazar आहे.
bakri bazar आज वारी झालेला आहे.
हो. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणाहून व्यापारी दर शुक्रवारी येत राहतात. मग ते औरंगाबाद असेल, कल्याण असेल, वेगवेगळ्या भिवंडी असेल, नाशिक असेल, वेगवेगळ्या ठिकाणाहून व्यापारी येत राहतात. सोलापूर, कोल्हापूरपासून या ठिकाणी व्यापारी येतात, मुक्कामाला येतात खरेदी विक्रीसाठी. आणि सकाळी साधारणतः 6 वाजापासून हा bakri bazar मोठ्या प्रमाणात सुरू असतो. आपण पाहतायत की शेकडोच्या संख्येने या ठिकाणी लोक bakri बाजारासाठी खरेदी विक्रीसाठी आलेले आहेत.
तर मित्रांनो, दादांनी जसं सांगितलंय तसंच आज मी व्लॉग मारत असताना मला या ठिकाणी पारोळ्याचे बरेच लोक भेटले. तर त्यांना सहज एक प्रश्न विचारला मी की दादा, जळगाव, पारोळा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये bakri bazar आहेत, एरंडोल वगैरे झालं, तर तुम्ही तिकडचा मार्केट सोडून एवढ्या लांब साक्रीला bokad का खरेदी घ्यायला आले? तर त्यांचा मला फक्त एकच उत्तर मिळालं की दादा, या ठिकाणी मिळणारी क्वालिटी आणि जे कमिटीवरचे लोक आहेत त्यांची माणुसकी आणि जी किंमत आपण देतोय किंवा आपण पर हेड जे काही 10 रुपये पावती घेतोय, बऱ्याच ठिकाणी पावतीचा असं राहतं दादा की 1000चा bokad राहिला तर 100 रुपये पावती, 10,000चा bokad राहिला तर 1000 रुपये पावती, असे ते मार्केट कमिटीवाले घेत राहतात. पण आपल्याकडे जाणून बुजून म्हणजे जी काही माणुसकी आहे, माणुसकी पाहायला मिळते. कोणाकडे पैसे नसतील तर मार्केट कमिटीने कधीही अडवून पाहिलेलं नाही. अशी आमची कमिटी मित्रांनो बघा.
त्या ठिकाणी शेकडावर काही ठिकाणी होतो,
बरोबर
मार्केट फी घेतली जाते, पण आम्ही पणन मंडळाच्या आदेशाची अंमलबजावणी करतो आणि त्यानुसार आम्ही नगावर पावती फाडतो.
बरोबर, नगावर पावती घेतात म्हणजे तुम्ही
हो, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांचा प्रतिसाद आहे आणि व्यापाऱ्यांचा प्रतिसाद असल्यामुळे त्या जे पशुपालक आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने भाव मिळतो आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांचा पशुपालकांचा फायदा होतो आणि तोच आमचा मार्केट कमिटीचा हेतू आहे.
बरोबर. बरोबर. तर मित्रांनो, जसं दादांनी सांगितलं, आशा करू दादा जसा तुम्ही आम्हाला आतापर्यंत प्रतिसाद देत आले आहात तसा ज्या पुढेही प्रतिसाद तुमचा राहील हीच अपेक्षा करतो. आणि आजचा जो व्हिडिओ आहे झेंडावंदनाचा हा मी या ठिकाणी समाप्त करतो. तुमच्या सर्वांचे bokdawala bhau या परिवारातर्फे मनापासून मी आभार मानतो. Thank you.